थंड वातावरणापासून शरीराचे रक्षण व्हावे यासाठी तिळगुळ खाल्ले जातात. तीळ उष्ण असल्याने थंडीमध्ये शरीरातील उष्णता टिकवून ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. ज्यांना थंडीचा जास्त त्रास होतो त्यांनी थंडीत अवश्य तीळ खावे. जाणून घेऊया तीळ खाण्याचे फायदे. एक. दातांच्या बळकटीसाठी आणि स्वच्छतेसाठी तिळाचा चांगला उपयोग होतो. याशिवाय केसांची वाढ चांगली व्हावी यासाठी तिळाचे तेल केसांना लावणे चांगले असते. दोन. ज्यांना लघवी स्वच्छ होत नाही त्यांनी तीळ दूध आणि खडीसाखर खाल्ल्यास मूत्राशय मोकळे होण्यास मदत होते. तीन. बाळंत स्त्रीला पुरेसे दूध येत नसल्यास तिला दुधात तीळ घालून ते प्यायला द्यावे. यामुळे पुरेसे दूध येण्यास उपयोग होतो. चार. थंडीच्या दिवसात लसूण, खोबरे घालून केलेली तिळाची चटणी खाणे चांगले. ज्या महिलांना पाळीत कमी रक्तस्राव होतो त्यांनी ही चटणी खाल्ल्यास फायदा होतो. पाच. तीळ पचायला जड असल्याने थंडीमध्ये भूक शमवण्यासाठी भाकरीला तीळ लावून खाण्याची पद्धत आहे. सहा. उष्णतेचा त्रास होतो त्यांनी तीळ कमी प्रमाणात खावे किंवा खाऊच नयेत. ज्यांना मधुमेह आहे अशांनी संक्रांतीच्या काळात तिळगुळ खाण्यावर नियंत्रण ठेवावे. सात. ज्यांची त्वचा एरवी कोरडी पडते त्यांनी एरवी थोडे तीळ खाल्ल्यास त्याचा चांगला उपयोग होतो. आठ. त्वचा मुलायम राहण्यासाठीही तीळ उपयुक्त असतात. तिळात तेल असल्याने त्वचेची कांती सुधारते. त्यामुळे त्वचा कोरडी पडू नये यासाठी थंडीच्या सुरुवातीपासूनच तीळ खाल्ल्यास त्वचा कोरडी पडण्याचे प्रमाण कमी होते. नऊ. अर्धा चमचा तीळ खाऊन त्यावर कोमट पाणी प्यायल्यास थंडीचा त्रास कमी होऊन शरीरातील उष्णता टिकून राहण्यास मदत होते. दहा. तिळांमध्ये आयर्न, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखे घटक असल्याने ते अशक्तपणा कमी करण्यास मदत करतात. केसांच्या वाढीस मदत. तीळ केसांची वाढ होण्यास मदत करतात आणि केस गळणे कमी करू शकतात. अकरा. तिळातील कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस सारखे घटक हाडांसाठी पोषण ठरतात. थंडीच्या दिवसात तीळ खाण्याची सवय ठेवल्यास हाडं किंवा सांधेदुखीचा त्रास जाणवणार नाही. बारा. तिळात सेसमिन नावाचे अँटीऑक्सिडंट असते. त्यामुळे कर्करोगाच्या पेशी वाढण्यास अवरोध होतो. त्यामुळे फुफ्फुस, पोट, गर्भाशय, स्तन, रक्त यांचे कॅन्सर होण्याची शक्यता कमी करतात. याशिवायही तीळ बहुगुणी आहे. तेरा. थंडीच्या दिवसात साधारणपणे पाणी कमी प्यायले जाते. त्यामुळे अनेकांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. पोट साफ होण्यासाठी शरीरात जास्तीत जास्त फायबर्सची आवश्यकता असते. त्यामुळे थंडीच्या दिवसात काळे तीळ खाल्ल्यास पोट साफ होण्यास मदत होते. चौदा. तिळामध्ये असलेले कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम, झिंक आणि सेलेनियम हृदयाच्या कार्यासाठी फायदेशीर असते. तसेच डायबिटीसमुळे अनेकांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागते. अशावेळी काळे तीळ खाल्ल्यास त्याचा चांगला फायदा होतो. काळे तीळ आपल्याकडे अशुभ मानले जात असल्याने ते खायचे नसतात असा एक समज आहे. मात्र आरोग्याच्या दृष्टीने त्यात अनेक उपयुक्त घटक असतात हे नक्की. पंधरा. ब्लड प्रेशर सामान्य ठेवते. तिळाच्या बियांमध्ये भरपूर मॅग्नेशियम असते जे उच्च रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तिळाच्या तेलामध्ये असलेले सेसमिन आणि पॉलीअनसॅच्युरेटेड फॅट्स ही संयुक्त रक्तदाब पातळी सामान्य ठेवण्यास मदत करतात. सोळा. हिवाळ्यात काळ्या तिळाचे सेवन करणे चांगले. काळ्या तिळांमध्ये प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम, तांबे, मॅंगनीज आणि फायबर यासारख्या गुणधर्मांचा समावेश असतो, ज्यामुळे थंडीत त्यांचे सेवन फायदेशीर ठरते.
व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.